का झाली काँग्रेसची फरफट? विकासाच्या नुसत्या पोरकट गप्पा. 60 वर्षात गरिबांना स्वच्छ रेशन आणि गावात पाणी पुरवठा करणं देखील जमले नाही. राजकीय भाषेत सांगायचं तर 40 वर्षात एकाही नव्या कार्यकर्त्यास पुशअप करून मोठ्या पदावर संधी दिली नाही. नुसत्या आमदार खासदारांच्या मुलांनाच पक्षात काम करण्याची संधी देऊन घराणेशाही जपण्याचा तंतोतंत प्रयत्न. अक्कलकोटमध्ये देखील पुन्हा तेच घडलं. काल अक्कलकोटमध्ये काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला. या मेळाव्यात सहभागी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्याकरिता अनेक नेते सहभागी झाले होते. या मेळाव्यात काँग्रेस पक्षाचं होणारी फरफट, भविष्यात काँग्रेस पक्षाकडून आखल्या जाणाऱ्या योजना, नेते आणि कार्यकर्त्यांवरची जबाबदारी यावर चर्चा होऊन कार्यकर्त्यांमध्ये स्फुल्लिंग चेतवणं गरजेचं होतं. पण ते काम न होता केवळ पंतप्रधान मोदी बाबा यांच्या सिंदूर ऑपरेशनला लक्ष केलं. झुकेगा नाही म्हणत ट्रम्प तात्यासमोर झुकल्याचा उल्लेख करत पंतप्रधान मोदी बाबा कर्तृत्वशून्य असल्याचा उल्लेख करत खासदार प्रणितीताईंनी चांगलंच तोंडसुख घेतल्या. अनेक नेत्यांनी काँग्रेस पक्ष हा पक्ष नसून विचारधारा आहे, कोणी कुठेही गेले तरी मतदार कार्यकर्ते कुठेच जात नाहीत असा उल्लेख करत जुन्या सवयीप्रमाणे कार्यकर्त्यांची वाळली खुशामतगिरी करण्याची संधी नेत्यांनी सोडली नाही. माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी स्वतःच्या अडचणीमुळे पक्ष सोडल्याचा उल्लेख करत त्यांच्या शिवसेना पक्षप्रवेशाची खिल्ली उडवण्याचा प्रयत्नही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडून झाला. पण प्रत्यक्षात काँग्रेस पक्षाकडून विशेषतः सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री असताना ते गृहमंत्री होते. त्यांच्यावर सेगाव खून खटल्यात थेट गुन्हा दाखल झाला. त्यावेळी मुख्यमंत्री यांनी मदत करणं अपेक्षित होतं, पण त्यांना न्यायालयातून न्याय मिळवावा लागला. त्यांच्यावर गुन्हा का दाखल झाला त्याची माहिती खास कार्यकर्त्यांना चांगलंच माहीत आहे. खुद्द म्हेत्रे यांना देखील माहीत आहे. पण ते तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करत आतापर्यंत पक्षात काम केलं. आतापर्यंत पक्षश्रेष्ठीकडून म्हेत्रे यांचं पुढं स्तुती करायचा आणि टाचेला हुक लावायचा हा राजकारणातला हलकटपणा काँग्रेसने पूर्वीपासून करत आलेला आहे आणि या प्रवृत्तीची जपवणूक देखील ते आज देखील करत आहेत. परिणामी अशा जाचातून मुक्त होण्यासाठी अखेर माजी मंत्री म्हेत्रे यांना वेगळा निर्णय घ्यावा लागला हे अगदी स्पष्ट आहे. पण बोलायची सोय नसल्याने ते अजून तरी या विषयावर मौनच आहेत. असो, प्रेमात, युद्धात आणि राजकारणात वेगवेगळ्या डावपेचाची आखणी केली जाते, त्याचाच एक भाग म्हणून समजूया.
पण काल झालेल्या अक्कलकोटमधील काँग्रेस कार्यकर्त्याच्या मेळाव्यात नव्या कार्यकर्त्यांना संधी देण्याऐवजी घराणेशाही जपण्याचा जुनी परंपरा काँग्रेसनी पुन्हा कायम जतन करून ठेवला आहे, हे या मेळाव्यातून स्पष्ट होते. कारण काँग्रेसकडून घराणेशाही जपण्याचा प्रयत्न होतोय याच प्रमुख मुद्द्यावरून दिल्लीपासून गल्लीपर्यंत असलेली काँग्रेसची सत्ता नेस्तनाबूत होऊन मोदी सरकारचा उदय झाला. पुन्हा काँग्रेस तोच कित्ता गिरवत असल्याने जनता अशा काँग्रेसला स्वीकारेल का, हा खरा प्रश्न आहे. कारण काँग्रेसमध्ये एखाद्या छोट्या कार्यकर्त्याला पक्षाकडून पुशअप देऊन मोठं केल्याचं 40 वर्षात एकही उदाहरण नाही. त्यामुळं या पक्षामध्ये कार्यकर्त्यांना काम करण्यास चांगली संधी आहे, हे केवळ मृगजळच आहे. केवळ निवडणुकीच्या कालावधीत उमेदवारांचा फंड मतदारांना वाटण्याचं काम करण्यापलीकडं यांना कोणतीच कामे नाहीत, हे मात्र खरं. भविष्यात काँग्रेस पक्षाच्या नेत्याच्या प्रवृत्तीत काही बदल होईल का, हे पाहणंही आता औत्सुक्याचं आहे. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
टापटीप आणि स्वच्छ राहणं कोणाला नाही आवडत? त्यासाठी हवे स्वच्छ आणि उठावदार कपडे. आता नवे कपडे खरेदी करायचं चिंता कशाला आहे? त्या कपड्यांनाच नवा लुक आणि माफक दरात शुभ्रतेची चमक देणारी एकमेव लॉन्ड्री, कला लॉन्ड्री. एकदा भेट देऊन स्वच्छतेबाबतचा अनुभव घ्या. कला लॉन्ड्री, नवोदय नगर, मजरेवाडी हद्द, होटगी रोड, सोलापूर. स्वच्छ कपडे, सुंदर जीवन.
तडवळ भागातील वस्त्रवैभवात भर घातलेल्या श्री SB Kasar and sons यांच्या महावीर क्लॉथ सेंटर येथे विविध प्रकारच्या ब्रँडेड कपड्यांचं fresh stock, suiting, shirting, readymade, hosiery यासह विविध नामांकित कंपन्यांच्या साड्यांचं भरगच्च स्टॉक. खरेदीसाठी आजच आमच्या दालनास भेट द्या. आमचा पत्ता: Mahavir Cloth Stores and Jeans Corner, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.